शिरढोण गावात स्वागतासाठी कचऱ्याचे ढीग, ग्रामपंचायत प्रशासनावर नागरिकांचं प्रश्नचिन्ह. शिरढोण गावच्या स्वागतात आता कचऱ्याचे ढीग स्वागत करत आहेत. महावितरण कार्यालयाजवळ आणि टाकवडेकडून गावात प्रवेश करताना नागरिकांना मोठ्या प्रमाणात कचरा आणि उकिरडे दिसत आहेत. या अवस्थेमुळे बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत कचराच करत असल्याचं सामान्य नागरिकांमध्ये संताप व्यक्त होऊ लागला आहे.
गावातील स्वच्छतेच्या समस्या गंभीर बनल्या आहेत, ज्यामुळे गावच्या प्रतिमेवर विपरीत परिणाम होत आहे. कचरा न उचलल्याने ग्रामपंचायत प्रशासनाबद्दल संताप व्यक्त होतोय. ग्रामपंचायतीला शहाणपण कधी सुचणार, असा सवाल स्थानिक नागरिकांनी केला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने याबाबत तातडीने उपाययोजना करणं आवश्यक आहे. नियमित स्वच्छता मोहीम आणि कचरा संकलनाची सुरक्षित व्यवस्था करून गावात स्वच्छता राखणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा स्थानिक नागरिकांचा संताप वाढत राहील. गावातील महत्त्वाच्या ठिकाणी स्वच्छता राखणे ही स्थानिक प्रशासनाची जबाबदारी आहे आणि योग्य ते उपाय न केल्यास नागरिकांचा असंतोष वाढत जाणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिरढोण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.